नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पूनम फूड्स अँड रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रभू श्रीरामनवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण एक झटपट होणारी फारच चविष्ट अशी प्रभू श्रीराम यांची आवडती रेसिपी बनवणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे आपण कढई घेतलेली आहे, गॅस पेटवून घेतला, त्यानंतर तिथे तूप घातलेलं आहे. हे गोवर्धन कंपनीचं साजूक तूप आहे, यामुळे कुठलाही पदार्थ बनवा चव छान येते. तर इथे मी 3 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ छान असे भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ दुप्पट फुलतात तुपामध्ये भाजल्यामुळे, रंगसुद्धा छान येतो आणि चव म्हणाल तर अप्रतिम. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय बनवत आहे ते, तरी देखील सांगते. आपण एका वेगळ्या पद्धतीने तांदूळाची खीर बनवणार आहोत, जी की प्रभू श्रीराम यांना फारच आवडायची. तर बघा, तांदूळ छान भाजून झालेले आहेत, रंगसुद्धा सुंदर आलेला आहे आणि फुलले आहेत. तर आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालून ते तांदूळ आपण भिजत ठेवणार आहोत. तांदूळ भिजेस्तोवर मी इथे त्याच तुपामध्ये ड्रायफ्रूट फ्राय भाजून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे जे काही ड्रायफ्रूट असते ते घेऊ शकता. मी इथे किसमिस, बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तुम्ही पिस्ता, बेदाणे वगैरे घेऊ शकता. तर बघा, ड्रायफ्रूट फ्राय झाल्यानंतर मी त्याच कढईमध्ये एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे आणि आता आपण याला झाकण ठेवून उकळी येऊ देणार आहोत पाण्याला. पाण्याला उकळी येईपर्यंत आणि तांदूळ भिजेपर्यंत आपण पुरीसाठी पीठसुद्धा भिजवून घेणार आहोत. म्हणजे बघा, आपला वेळ अजिबात वाया जाणार नाही आणि झटपट आपले दोन्ही पदार्थ तयार होतील. तर इथे मी 1.5 कप पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण इथे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घेऊया. तर बघा, एकदम घट्ट असा मी कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. आपलं पुरीसाठी पीठ रेडी झालेलं आहे. आता याला रेस्ट देऊया 10 मिनिटे. तोपर्यंत तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत आणि पाण्यालासुद्धा उकळी आलेली आहे बघा आपल्या.
तर हे तांदूळ मी खलामध्ये कुटून घेत आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तर तांदूळ पूर्ण मिक्सरमध्ये वाटायचे नाहीत, थोडेसे तांदूळ शिल्लक ठेवायचे आणि बाकीचे वाटून घ्यायचे. यामुळे खीर दाणेदार होते, टेक्स्चर छान येतं खीरेला. तर बघा, मी तांदूळ जे आहेत ना ते खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे, कारण मिक्सरमध्ये वाटलं तर माझी मुलगी खात नाही, त्यामुळे मी असंच कुटून घेतलेलं आहे. जाडसर अशी भरड केलेली आहे तांदूळाची. तर बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण इथे कुटलेले आणि भिजवलेले तांदूळ घालून घेऊया. हे बघा, इथे हलवायची किंवा फिरवत राहायची अजिबात गरज नाही, कारण आपण तांदूळ तुपामध्ये भाजलेले आहेत, त्यामुळे ते अजिबात चिटकणार नाहीत किंवा तळाला सुद्धा लागणार नाही कढईच्या. शिवाय आपण पाण्यामध्ये भिजत घातले होते, त्यामुळे तांदूळ लवकर शिजले जातील, म्हणजे आपला गॅस आणि वेळ दोन्ही वाचेल. तर कशी वाटली माझी आयडिया? आता मी एकीकडे दूधसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजेच आपली रेसिपी झटपट तयार होईल. तर बघा, छान असा भात शिजलेला आहे आपला. 90 ते 95% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, किती सुंदर असा रंग आलेला आहे. आपलं पुऱ्यांसाठीचं पीठसुद्धा रेडी आहे. आता दुधाला उकळी येईपर्यंत मी इथे पीठ छान मळून घेत आहे आणि पुऱ्यासुद्धा लाटून घेते. तर बघा, बरेच जण पुरी बनवण्यासाठी रवा किंवा मैदा वगैरे वापरतात, पण मी रवा आणि मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तरीसुद्धा या पुऱ्या मस्त टम्म फुगल्या होत्या. तसेच बराच वेळ ह्या अशा कुरकुरीत क्रिस्पी होत्या. तर बघा, मी सुरुवातीला लाटण्याला आणि पोळपाटाला तेल लावून घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही पीठ वापरलं सुकं तरी चालते, पण सुकं पीठ वापरलं की तेल खराब होतं आपलं पुरी तळताना. पुरी मशीन जर असेल तर तुम्ही तिचा देखील वापर करू शकता. मी बघा 1-2 पुऱ्या अशा लाटून घेतल्या आणि नंतर काय केलं, मोठी चपाती लाटून घेतली, मध्यम जाडीची चपाती लाटून घ्यायची आणि ग्लासच्या मदतीने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही कसे करता पुऱ्या ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
तर बघा, अशा पद्धतीने अलटीपलटी करून छान अशी आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ग्लासच्या मदतीने छान यावर छापे पाडून घेऊया, म्हणजे आपल्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार होतील. एकदम पाणीपुरीसारख्या टम्म अशा फुगल्या होत्या पुऱ्या. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच, तर त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, इथे एकाच वेळेस 5 पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि बघा, साईडचं जे एक्स्ट्राची जी कणिक असते ना ती अशी काढून घ्यायची आहे. त्याचा वापर आपण जेव्हा दुसरी बॅच लाटू ना पुरीची त्यावेळेस करून घ्यायचा आहे. तर बघा, किती सुंदर अशा छोट्या छोट्या सारख्या आकाराच्या पुऱ्या दिसत आहेत. चला आता ह्या सगळ्या पुऱ्या आपण बाजूला करून घेऊया. आणि आपला भात शिजलेला आहे. आता यामध्ये आपण उकळलेलं दूध घालून घेऊया. तत्पूर्वी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण उकळलेलं दूध घालून घेऊया. तुम्ही रंग येण्यासाठी केशरसुद्धा वापरू शकता. तर बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मात्र अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे जे कढईच्या कडेला दुधाचे साय उमटते ना ती आपण चमच्याच्या किंवा पळीच्या मदतीने काढून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्या खिरीला छान रबडीसारखी टेस्ट येते आणि टेक्स्चरसुद्धा तसंच येतं. तर बघा, आता मी इथे वेलची पूड आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सॉरी, मीठ आपल्याला शेवट घालायचं आहे, मीठ नाही, फक्त वेलची पूड घातलेली आहे. आता इथे आपण खीर तयार आहे. आता इथे आपण साखरचं कॅरमेल बनवूया. तर एक सॉसपॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाला की लगेचच इथे आपल्या गरजेनुसार साखर घालायची आहे. तर मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. आणि बघा, अशी चमच्याच्या मदतीने पसरून घ्यायची, अधूनमधून हलवत राहायचं. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेचा रंग हलकासा बदलला की गॅसची फ्लेम मंद करायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा गॅसची फ्लेम वाढवायची आणि असं मिक्स करत राहायचं, म्हणजेच आपलं शुगर कॅरेमल तयार होईल. बघा, किती सुंदर असा रंग आलेला आहे.
खीरसुद्धा आपली मस्त शिजलेली आहे. आता कॅरेमल जे तयार केलं होतं आपण त्यामध्ये खिरीचे 2-3 चमचे घालून घेऊया आणि मिक्स करायचं. म्हणजेच आपण डायरेक्ट जर कॅरेमल खीरमध्ये घातलं तर भरपूर वेळ लागतो मिक्स करायला आणि अशा पद्धतीने केल्यास मिक्स करायला जास्त वेळ लागत नाही. शिवाय पॅनला जास्त कॅरेमलसुद्धा लागून राहत नाही, सगळं इथे निघून जातं. तर बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे. छान असं मिक्स करून घेतलं. मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे शिजवून घेतलं. आता आपण इथे फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत आपल्या आवडीनुसार. छान असं मिक्स करायचं चवीप्रमाणे, म्हणजेच अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं. मीठ घातल्याशिवाय कुठल्याही गोड पदार्थाला चव येत नाही. आता आपली खीर तयार झालेली आहे. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया आणि तेल तापायला ठेवलं होतं मी अलीकडे. तर बघा अगदी छोटीशी पुरी मी आधी तळून काढलेली आहे. तेल छान गरम झालं होतं. आता मोठ्या आचेवर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून मस्त टम्म अशा आपल्या पुऱ्या फुगतील आणि भरपूर वेळपर्यंत फुगलेल्याच राहतील आणि क्रिस्पीसुद्धा राहतील. तर काही लोकांना टम्म फुगलेल्या कुरकुरीत अशा पुऱ्या आवडतात, तर काहींना नरम पुऱ्या आवडतात. तुम्हाला कुठला प्रकार आवडतो पुरीचा ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा किती मस्त अशा पाणीपुरीसारख्या टम्म फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या आणि रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. मस्त अलटीपलटी करून आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खीरसोबत खाण्यासाठी तुम्ही पुरीऐवजी चपातीसुद्धा बनवू शकता. मी दोन्ही केलं होतं, चपाती आणि पुरी. तर अशा प्रकारे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत, मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि 1 ते 1.5 तास ह्या पुऱ्या अशाच टम्म फुगलेल्या होत्या. तर आता खीर तयार झालेली आहे, पुरीसुद्धा तयार झालेली आहे. चला पटकन श्रीराम प्रभूंना नैवेद्य दाखवूया. तर बघा प्लेटमध्ये आधी खीर घेतलेली आहे आणि आपण देवाला नैवेद्य दाखवत आहोत, त्यामुळे मी इथे तुळशीचे पानेसुद्धा घेतलेली आहेत आणि सोबतच डिश डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही याआधी खीर बनवण्याची ही पद्धत बघितली आहे का, आणि बघितली असेल किंवा बघितली नसेल ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपली खीरपुरी तयार झालेली आहे. चला या सगळे खायला पटकन.
आता पुढे बघा, मी निपुणला असंच तयार केलं होतं. तिचं सीतामाईच्या रूपामध्ये मला फोटोशूट करायचं होतं, पण वेळेवर साहित्यसुद्धा मिळालं नाही आणि ती बघा कशी एन्जॉय करत होती. तर म्हटलं जाऊ दे, असेच फोटो काढून घ्यावे आणि तुमच्यासोबत शेअर केले. आवडले का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता आमच्याकडे श्रीराम प्रभूंचं अखंड हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे. तिथे मी गेले होते, दरवर्षीच जात असते, तर त्यातलाच एक फोटो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.